नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. आज आपण हिरव्या मुगाचे लाडू पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला तेवढीच टेस्टी आणि हेल्दी. याचे खूप सारे फायदे आहेत. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे साहित्य पाहूया. इथे दोन वाटी मी इथे हिरवे अख्खे मूग घेतलेले आहेत. त्यासाठी इथे पंधरा ते वीस बदाम घेतलेत, पंधरा ते वीस मी काजू घेतलेले आहेत. डिंक लागणार आहे आपल्याला. मेथीचे दाणे आहेत अर्धा चमचा, एक वाटी मी साजूक तूप घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतला आहे. दोन वाट्या मी मूग घेतले तर त्यासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मूग हे मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत. सतत असे हलवत आपल्याला हे मूग भाजून घ्यायचे, म्हणजे सर्व मूग हे एकसारखे भाजले जातील. एक चार ते पाच मिनिट आपल्याला मूग भाजण्यासाठी लागतात. एकदम स्लो गॅसवरती चार ते पाच मिनिट पुरेसे होतात. व्यवस्थित असा कलर चेंज झाला की आपले मूग इथे खमंग भाजलेले आहेत. आणि स्लो गॅसवर भाजल्याचा हा फायदा आहे की मुगाला खमंगपणा येतो आणि लाडू खाताना आणखी टेस्टी लागतात. तर मूग भाजून झालेले आहेत. हे आपल्याला थंड करून याला मिक्सरवर वाटायचं आहे किंवा गिरणीतूनही तुम्ही दळून आणू शकता जास्त प्रमाणात असतील तर. आता त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये आपण सर्वप्रथम बद <clears throat> काजू फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला कलर चेंज होईपर्यंत काजू फ्राय करून घ्यायचे. आता हे काजू काढून घेणार आहोत. त्यातच आपण बदाम घालणार आहोत. बदामही आपल्याला छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. बदामही आपले छान फ्राय झालेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण डिंक घेणार आहोत आणि असा थोडा थोडा डिंक करत आपल्याला संपूर्ण डिंक तळून घ्यायचा आहे, छान फुलवून घ्यायचा आहे. याने टेस्ट पण छान येते आणि अतिशय लो बजेट लाडू आहे ते, जास्त काही खर्च नाही, पण खायला आणि गुणधर्म याचे भरपूर आहेत. दररोज एक लाडू खाल्ला तर अतिशय उत्तम आहे. पहा, डिंक आपला इथं फ्राय झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व डिंक फ्राय करून घेणार आहोत. डिंक हे आपल्या सर्व फ्राय करून रेडी आहे. आता त्याच कढईमध्ये जी मेथी घेतली होती आपण, अर्धा चमचा मेथी ती घालणार आहोत आणि एक अर्धाच मिनिट फक्त आपल्याला मेथीला फ्राय करायचं, जास्त भाजायची नाही आहे, नाहीतर कडसरपणा येतो लाडूंमध्ये. त्यामुळे एक अर्धा मिनिटच आपल्याला हिला फ्राय करायचं आणि लगेच काढून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपले फ्राय करून रेडी आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपण जे मूग बारीक वाटले होते पाहू शकता तुम्ही, असे जाडसर आहे, रवाळ आहे ते, एकदम जाड पण नाही आणि खूप बारीकही वाटायचे नाही आहेत. एकदम जर पीठ तुम्ही बारीक केलं तर खाताना वर टाळूला चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे जर असं रवाळ ठेवायचं हे मिश्रण.
आणि अगोदर आपल्याला कढईत हे पीठ कोरडंच भाजून घ्यायचं आहे, लगेच तुपाचा वापर करायचा नाही. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण तूप घालणार आहे आणि तूपही आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदाच तूप घालायचं नाही आहे. पीठ अगोदर भाजून का घेतलं, कारण आपल्याला लगेच जर तूप घातलं तर पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि हातही दुखून येतात. त्यामुळे अगोदर जर पीठ भाजून घेतलं, पीठ हलकं होतं आणि त्यानंतरच आपण थोडं थोडं तूप करत याला भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर अशा पिठाच्या गाठी होतात, तर त्या अशा छान मोडत मोडत आपल्याला मस्त असं खमंग पीठ भाजून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिट आपण छान पीठ भाजून घेणार आहोत. मुगांम मुगामध्ये व्हिटॅमिन आणि खनिजांचा भरपूर प्रमाणात साठा असतो. पोटॅशियम, आयर्न हे यामध्ये भेटतं आपल्याला. याने रक्तदाब कमी होण्यास मदत होते. मसल्समध्ये जे क्रम्प्स येतात तेही याने रोखले जाण्या रोखले जातात. दिवसभर ऊर्जा राहते. व्हिटॅमिन बी सिक्स पण यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे मूग हे अतिशय पौष्टिक आणि औषधी आहेत. त्यामुळे दररोज हे जर तुम्ही लाडू खाल्लेत तर तुमच्या शरीरातली एनर्जी वाढण्यास मदत होते. पाहू शकता एक पाच ते सहा मिनिट झालेले आहे आणि पीठ पिठाचा कलर पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आलेला आहे. आता आणखी थोडंसं मी तूप घातलेलं आहे आणि आणखी आपल्याला एक दोन मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता अतिशय सुंदर असं पीठ आपलं भाजून तयार आहे. एकदम रवा कसा भाजतो आपण त्याप्रमाणे पीठ फुललेलं आहे, एकदम असं मस्त दाणेदार झालेलं आहे. आता उरलेलं तूप आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट भाजूया, म्हणजे संपूर्ण पीठ भाजायला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे आरामशीर लागतात, तरच ते व्यवस्थित भाजलं जातं आणि लाडू खायला छान लागतात. पीठ आपलं इथं भाजून रेडी आहे आणि हे पीठ आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. मस्त असं खमंग पीठ झालेलं आहे भाजून. पीठ आपण आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आणि डिंक फ्राय करून ठेवलेलं आहे त्याची आपल्याला मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे आणि हे आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. छान एकजीव झालं की यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, गूळ आपल्याला तसाच वापरायचा आहे. एकदम मस्त असं क्रमली टेक्स्चर झालेलं आहे.
आता यामध्ये आपण एक वाटी गूळ गूळ आता इथे मी कापून घेतलेला आहे, गूळ आपण यामध्ये घालणार आहोत आणि गूळ घालूनही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाचे असे मोठे मोठे खडे राहिलेले आहेत, तर आपण आता काय करणार आहोत, थोडं थोडं पोर्शन घेऊन मिक्सरला आपल्याला याला लावून घ्यायचं आहे आणि फार बारीक करायचं नाही, फक्त चालू बंद चालू बंद करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित एकजीव होतं. आणि अशाच प्रकारे आपण सर्व इथे हे सारण मिक्सरला लावून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही एकदम छान बाइंडिंग येतं मिक्सरला लावल्यामुळं. पल्स मोडवर आपल्याला हे चालू बंद चालू बंद करत सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित मिश्रण एकजीव झालं की याचे छोटे छोटे आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू बनवू शकतो. दिसायलाही अतिशय सुंदर आहेत, युनिक आहेत, लहान मुलांनाही फार आवडतील आणि अतिशय हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहे ते. दररोज जर तुम्ही एक लाडू खाल्ला की एकदम छान एनर्जी येते आपल्याला. पाहू शकता असे मस्त असे लाडू आपण इथे तयार करून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणापासून आपले एक पंचवीस ते सव्वीस लाडू आरामशीर तयार होतात. पाहू शकता तुम्ही अतिशय सुंदर लाडू तयार झालेले आहेत आणि हिरवेगार, मुलांनाही आवडतील, काहीतरी वेगळं बनवलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी कधी करताय नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका कशी झाली ही रेसिपी. तर भेटूया अशाच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीसहित. धन्यवाद.